मंडणगड येथे डॉक्टर जलील परकार जे लीलावतीचे अ, नामांकित डॉक्टर जे आहेत, त्यांनी ह्या मंडणगडमध्ये एक ओल्ड एज होम म्हणून त्यांनी चालू केलेलं आहे. त्याला आज आम्ही भेट दिली असताना इथल्या ज्या सुविधा बघितल्या तर मला तरी वाटते कोकण नाही तर अख्ख्या महाराष्ट्रात वृद्धाश्रम एवढं चांगल्या सुसुविधेने असेल असं मला वाटत नाही. कारण इथं आल्यानंतरचं एक ॲटमॉस्फिअर इथलं एक बघितलं ना तर खरोखर एक फाय स्टार सुविधा इथं आहेत. तर वृद्धाश्रम जर आपल्या ह्या कोकणात डॉक्टर जलील परकार साहेबांनी जे बनवलेलं आहे ते खरोखर एक अ, इथं तरी जे कोण येतील इथं तेव्हा नक्कीच त्यांना एक समाधान भेटेल. आणि इथला जवळजवळ एक पंधरा सोळाचा स्टाफ आहे. तसंच आता मी बघितलं की त्यांच्या इथं अ, बकरे ठेवलेले आहेत, तसेच अ, त्यांनी म्हशी, नंतर गाय वगैरे ह्या अशा काही ठेवल्या आणि इथलं जे वातावरण आहे ते खरोखर एक अ, चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे. आणि विशेष करून जी जागा त्यांनी निवडली आहे ह्या जागेमध्ये अक्षरशः चारू बाजूला डोंगर आहे आणि एक अ, चांगलं वातावरणात त्यांनी हे बनवलेलं आहे. तर डॉक्टर जलील अ, परकार साहेबांचं खरोखर अ, जेवढं आपण कौतुक करू तेवढं कमी आहे, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात वृद्धाश्रम ह्या आपल्या मंडणगडला जे त्यांनी टाकलं चालू केलंय त्यांना मी शुभेच्छा देतोय. तसंच आपल्या ह्या जिल्ह्यातील जर कोणी असं काय असेल, कुठे जर वृद्ध असतील, त्यांना जर कुठलीही अडचण असेल तर त्यांनी आमच्याकडेही संपर्क साधला तरी आम्ही त्यांना नक्की मदत करू, किंवा डॉक्टर जलील अ, परकार साहेबांकडे जर गेले तर ह्या एक चांगल्या वातावरणात ते राहू शकतात. आणि मी मी हे बघितल्यानंतर खरोखर एक समाधान झालं की एक चांगल्या पद्धतीने आमच्या ह्या डॉक्टर जलील साहेबांनी हे वृद्धाश्रम काढलं, तेव्हा माझ्या शुभेच्छा कायम त्यांच्यासोबत असतील.